अवघ्या सात महिन्यांचा संसार आणि रेखाच्या ओढणीने त्याने संपवलेलं आयुष्य. त्यानंतर रेखावर झालेले गंभीर आरोप. मंडळी, एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये आलेल्या उमराव जान या सिनेमासाठी रेखा यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार जाहीर झाला होता. पुरस्कार स्वीकारण्यासाठी रेखा जेव्हा स्टेजवर गेल्या तेव्हा तत्कालीन राष्ट्रपती नीलम संजीव रेड्डी यांनी त्यांना प्रश्न विचारला, तो म्हणजे तुम्ही भांगेत कुंकू का भरता? यावर रेखा यांनीही न विचार करता छान उत्तर दिलं होतं, मी ज्या शहरातून येते तिथं भांगेत कुंकू भरणं ही सामान्य गोष्ट आहे आणि फॅशन आहे. आता बघायला गेलं तर हे सरळ सरळ डिप्लोमॅटिक उत्तर होतं. पण रेखाच्या भांगेतलं कुंकू नेहमी चर्चेचा विषय ठरला, कारण नवऱ्याच्या मृत्यूनंतरही रेखा कुंकू लावतात. पण प्रश्न असा आहे की रेखाच्या नवऱ्याने स्वतःला संपवलं का होतं? दोघांमध्ये नक्की काय वाद होता आणि रेखाच्या भांगेत असलेलं कुंकू कुणाच्या नावाचं? सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, रेखाच्या करिअरमध्ये त्यांचं नाव अनेक व्यक्तींसोबत जोडलं गेलं. त्यातलं महत्त्वाचं नाव होतं अमिताभ बच्चन. तो काळ होता सत्तरचा. प्रचंड संघर्ष करून रेखा यांनी स्वतःला स्टार म्हणून सिद्ध केलं होतं. एकोणीसशे शहात्तर मध्ये दो अंजाने या सिनेमा दरम्यान अमिताभ बच्चन यांच्याशी रेखाचं नाव जोडलं गेलं. सुरुवातीला या गोष्टीला पुरावा नव्हता, पण सतत चित्रपटात एकत्र काम केल्यामुळे लोकांच्या मनात शंका पक्की झाली. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये गंगा की सौगंध चित्रपटाच्या वेळी अमिताभचा एका व्यक्तीसोबत भयंकर वाद झाला होता आणि या वादाचं कारण म्हणजे त्या व्यक्तीने रेखासोबत गैरवर्तन केलं होतं. पुढे या गोष्टींमुळे त्यांच्या नात्याला अजून प्रसिद्धी मिळाली. लपून छपून भेटणं, मीडियात येणाऱ्या बातम्या आणि चर्चांमुळे त्यांचं रिलेशन लपून राहिलं नाही. शिवाय सगळ्यात गाजलेला किस्सा म्हणजे ऋषी कपूर आणि नीतू कपूर यांच्या लग्नाचा. तिथं रेखा कुंकू आणि मंगळसूत्र घालून थेट अमिताभ यांच्याकडे गेला होता. त्यावेळी जया बच्चनही तिथं होता आणि हे सगळं बघून त्या प्रचंड रडल्या होत्या. नंतर या गोष्टीचं स्पष्टीकरण देताना रेखा यांनी सांगितलं की त्या थेट शूटिंगवरून आल्या आणि सिंदूर काढायचं विसरल्या. पण असं म्हटलं जातं की या घटनेनंतर जयाने रेखाला घरी बोलवलं आणि स्पष्ट सांगितलं की त्या त्यांच्या नवऱ्याला कधीच सोडणार नाही. इथंच रेखाला समजलं की त्या मिसेस बच्चन कधीच होऊ शकत नाही. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये यश चोप्रांनी सिलसिला हा सिनेमा केला. यात अमिताभ, जया आणि रेखा ही खरी गोष्ट पडद्यावर दिसली. यश चोप्रांनी स्वतः मान्य केलं होतं की सिलसिला करताना मला भीती वाटायची, कारण खरं आयुष्य आपण रीलमध्ये दाखवत होतो. हा त्यांचा शेवटचा चित्रपट ठरला. त्यानंतर रेखा आणि अमिताभ यांचं नातं संपलं. पुढे अमिताभ नंतर ज्या अभिनेत्यासोबत रेखाचं नाव जोडलं गेलं त्याचं नाव होतं विनोद मेहरा. या दोघांनी लग्न केल्याच्या अफवा देखील पसरल्या होत्या, पण प्रत्यक्षात त्यांचं लग्न झालं नव्हतं. विनोद मेहरा नंतर रेखाचं नाव जोडलं गेलं ते मुकेश अग्रवाल सोबत. यासीर उस्मान यांच्या रेखा the untold story या पुस्तकात रेखाच्या वैवाहिक आयुष्याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. चार मार्च एकोणीसशे नव्वद रोजी पहिल्याच भेटीनंतर महिनाभरातच दिल्लीतील व्यावसायिक मुकेश अग्रवाल यांनी रेखाला लग्नाची मागणी घातली होती. रेखा चकित झाल्या, पण मुकेश यांच्या आग्रहामुळे त्या मान्य झाल्या. त्या संध्याकाळी रेखा लाल कांजीवरम साडी नेसून मुकेश सोबत मुंबईतील मुक्तेश्वर मंदिरात पोहोचल्या. रात्री साडेदहा वाजता पुरोहित संजय बोडस यांनी विवाह सोहळा पार पडला. त्यावेळी रेखा पस्तीस तर मुकेश सदतीस वर्षाचे होते. लग्नानंतर मुकेश यांनी रेखाला आपल्या चित्रपटसृष्टीतील मित्रमैत्रिणींना ही बातमी सांगायला सांगितलं, पण रेखा उत्सुक नव्हता.
पंजाब केसरीच्या रिपोर्टनुसार रेखा यांच्या लग्नाबाबत असं बोललं जातं की लग्नाच्या काही दिवसानंतर रेखा मुकेश यांच्यापासून लांब राहू लागल्या होत्या. मुकेश यांनी रेखा यांच्याकडे जाण्याचा खूप वेळा प्रयत्न केला होता, मात्र त्यांना त्यात यश आलं नाही आणि लग्नाच्या सातव्या महिन्यातच मुकेश यांनी स्वतःला रेखाच्या ओढणीने संपवून घेतलं. त्यांच्या मृत्यूमागे वेगवेगळी कारणं सांगितली जातात, व्यवसायातील अपयश, डिप्रेशन आणि वैवाहिक जीवनातील तणाव. पण या घटनेनंतर समाजाने थेट रेखाला जबाबदार धरलं. अनेकांनी त्यांना दोष दिला. अभिनेत्री दीप्ती नवल यांनी सांगितलं की त्यांनी स्वतः मुकेश अग्रवाल यांना रडताना बघितलं होतं. ते फरजानाकडे विनंती करत होते की मला रेखाशी एकदा तरी बोलू दे, पण तो संवाद कधी झाला नाही. हा प्रसंग रेखाच्या आयुष्यातील काळाकुट्ट अध्याय ठरला. मंडळी, रेखाच्या आयुष्यात सर्वात जवळची व्यक्ती म्हणजे त्यांची सेक्रेटरी फरजाना. गेली तीस पेक्षा अधिक वर्ष फरजाना त्यांच्यासोबत आहे. कुठलाही कार्यक्रम असो, पुरस्कार सोहळा असो, लग्न समारंभ किंवा शूटिंग, फरजाना कायम त्यांच्याबरोबर दिसते. नेहमी पॅन्ट शर्टमध्ये बॉयकट हेअरस्टाईलसह दिसणारी फरजाना आधी रेखाची हेअरस्टायलिस्ट होती. नंतर तिनं त्यांचं काम बघायला सुरुवात केली. रेखाच्या आयुष्यातील चांगले वाईट दोन्ही क्षणात फरजाना त्यांच्यासोबत उभी राहिली. विशेषतः मुकेश अग्रवाल यांच्या मृत्यूनंतर झालेल्या टीकेच्या काळात तीच त्यांचा आधार बनली होती. इतकं की रेखाच्या घरात त्यांच्या बेडरूममध्ये प्रवेश करण्याची परवानगी फक्त फरजानालाच आहे. पत्रकार मोहनदीप यांनी त्यांच्या यू रेखा या पुस्तकात धक्कादायक दावा केला होता की रेखा आणि फरजाना यांच्या शारीरिक संबंध आहेत आणि जेव्हा हे मुकेशला समजलं तेव्हा दुःख सहन न झाल्याने मुकेश अग्रवाल यांनी स्वतःला संपवून घेतलं. नंतर मोहनदीप यांच्या दाव्यामुळे रेखाच्या बायसेक्शुअल असण्याच्या चर्चा सुरू झाल्या. रेखाने मात्र आरोपांवर कधीही थेट भाष्य केले नाही. दुसरीकडे मुकेश अग्रवाल यांच्या आईने असं म्हटलं होतं की रेखा चेटकीण आहे आणि तिनेच माझ्या मुलाला मारलंय. तर मुकेशचा भाऊ म्हटला होता की रेखाला माझ्या भावाचे पैसे हवे होते. शिवाय मुकेश अग्रवाल यांच्या भावाची पत्नी रेखा आणि फरजाना यांच्या नात्यावर भाष्य केलं होतं. दोघींमध्ये नवरा बायकोसारखं नातं आहे, रेखा तिच्यासोबत लिव्ह इन मध्ये राहते असंही त्या म्हटल्या होत्या. तर मंडळी, रेखाचं आयुष्य म्हणजे एखाद्या चित्रपटासारखं आहे. कधी प्रेम कहाणी तर कधी शोकांतिका तर कधी रहस्यानं भरलेलं नाटक. त्यांचं करिअर, त्यांची नाती आणि त्यांच्यावर झालेले आरोप सगळं काही आजही चर्चेत आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की, रेखा ही फक्त अभिनेत्री नाही तर ते एक रहस्य आहे जे आजवर कोणालाच पूर्णपणे उलगडता आलं नाही. तुमचं यावर काय मत आहे? कमेंट करून नक्की सांगा आणि Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.